Kopargaon नगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून प्रभाग क्रमांक 11 मध्ये नगरसेवक पदासाठी अनेक जुने आणि नवीन चेहरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. याच उमेदवारांमध्ये सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे जावेद रशीद शेख. जावेद शेख हे तरुण, ऊर्जावान आणि नेहमी जनतेच्या संपर्कात राहणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. प्रभाग क्रमांक 11 आणि परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, कोणाच्याही अडीअडचणीत स्वार्थ न पाहता धावून येणारा चेहरा म्हणजे जावेद शेख अशी ओळख प्रभागात तयार झाली आहे. प्रभागातील विविध समाज घटकांतून मिळणाऱ्या प्रतिसादावरून हे स्पष्ट होत आहे की या निवडणुकीत जावेद शेख यांना नागरिकांचा प्रचंड पाठिंबा लाभत आहे. प्रभागातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी जावेद शेख सारख्या तरुण चेहऱ्याला संधी देण्यात आली पाहिजे अशी चर्चा आहे. यामुळे कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मध्ये जावेद रशीद शेख हे नाव एक मजबूत आणि लोकप्रिय पर्याय म्हणून समोर आले आहे.